नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथून पुढलं अभ्यासाचं नियोजन पाहणार आहोत. तसेच बरेच विद्यार्थी कन्फ्यूज आहेत की महाज्योती आल्यामुळे अजून परीक्षा लांबणीवर पडेल का, आणि बरेच विद्यार्थी कंटाळा करतायत अभ्यासाचा. जे विद्यार्थी कंटाळा करतायत किंवा ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत की बाबा अभ्यासाला सुरुवात केली नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. चला मित्रांनो, नेमकं जाहिरात कधी येईल हा जो काही प्रश्न आहे तुमच्या पुढे, सर्वात प्रथम जाहिरात कधी येईल हा प्रश्न आपण सोडवू. आता लक्षात घ्या, जाहिरात यायला अजून आता पंधरा एप्रिल आज दिनांक आहे, पंधरा एप्रिल ही दिनांक आहे. साधारणपणे अजून जर पंधरा दिवस लोटले तर नक्कीच परीक्षा पुढे जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण विषय काय, आता जर जाहिरात आली या पाच दहा दिवसात तर विद्यार्थी मित्रांनो तिथून पुढे आपल्याला एक वीस एकवीस दिवसाचा कालावधी फॉर्म भरण्यासाठी दिला जातो, म्हणजे मे महिना पूर्णच जातो साधारणपणे. म्हणजेच लक्षात घ्या, जून महिन्यामध्ये परीक्षेचं नियोजन असतो. पण सध्या जर बघितलं I B P S कडे अनेक परीक्षा चालू आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या, म्हणजे परीक्षा पुढे जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही, पहिला मुद्दा. पण तुम्ही असा विचार करू नका शंभर टक्के पुढेच जाईल. पंचेचाळीस दिवस आहेत, या पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला चांगला अजून अभ्यास करायचा आहे. लक्षात घ्या, आता सर्वात महत्वाचे हे पंधरा दिवस उलटले की तुम्हाला लागणार सुट्ट्या. बऱ्यापैकी सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांना सुट्ट्या लागणार. त्या सुट्ट्यामध्ये काय करायचं, कोणत्या गोष्टीवर जास्त भर द्यायचा, कोणत्या गोष्टीवर जास्त काम करायचं, कोणत्या गोष्टीवर व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा, टॉपिक क्लिअर करायचा. त्यासाठी आपण पर डे वन एक टॉपिक, रिझनिंग सारखा एक टॉपिक आपण कंप्लीट करतोय. म्हणजे बैठक व्यवस्था, म्हणजे प्रत्येक एक एक ट्रिक्स आपल्याला द्यायचे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. आता विषयाचं जर विचारात गेलं, फक्त रिझनिंग करणारे इकडे लक्ष द्या, हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप आहे, तुम्हाला लाईव्ह सेशन मध्ये सुद्धा मिळेल, याचं रेकॉर्ड सुद्धा मिळेल. त्याचबरोबर जीएस जीके च्या नोट्स सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल केलेले आहेत आपण. त्यानंतर बालमानसशास्त्र सारख्या विषयामध्ये निर्णयात्मक उपायोजनात्मक जे काही प्रश्न विचारले जातात त्याच्यावर एक विश्लेषण सहित डिस्कशन प्लस एक हजार एमसीक्यू सुद्धा दिलेली आहेत. त्याच्या नोट्स एकदम प्रॉपर काढलेले आहेत मित्रांनो, तुम्हाला या बॅच मध्ये मिळणार आहेत. आणि ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला परीक्षेपर्यंत, परीक्षा लांबली काय न लांबली काय, परीक्षेपर्यंत तुम्हाला ही बॅच दिली जाणार आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव. अगदीच महाराष्ट्रामध्ये मोठ्या चॅनल पैकी सर्वात कमी फीस आकारलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता जाहिरात जर लेट झाली तर परीक्षा पुढे लेट होणार आहे, पण लक्षात घ्या, फेज टू मधले शिक्षक जून मध्ये जॉईनिंग होणार आहेत. आणि हे फेज ह्याचा जर विचार नंतर केला जाईल, साधारण दिवाळीमध्ये यांचं प्रोसेस चालू होईल, पवित्र पोर्टलला नोंदणी, स्व प्रमाणपत्र वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आणि आपले एक असा विषय आहे, तुम्ही या परीक्षेत मार्क जास्त मिळवण्याचा प्रयत्न करा. एक एक मार्क तुमचा महत्वाचा आहे, लक्षात घ्या. तुमची पेपर हा दोनशे मार्काचा आहे. तुम्हाला टायमिंगचं, वेळेचं भान असेल, वेळेवर व्यवस्थितरित्या तुम्ही जर क्वेश्चन सॉल्व्ह करत असाल तरच या परीक्षेमध्ये चांगले गुण येणार आहेत. त्याच्यासाठी ट्रिक खूप महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. ट्रिक्स मला माहित आहे I B P S सर्वांना अवघड जाणार आहे, पण दोनशे मार्क मिळवायचे नाही आहेत आपल्याला. आपल्या क्वालिफिकेशन नुसार आपल्याला शिक्षक होण्यासाठी आवश्यक मार्क गरजेचे आहेत. आता माझ्याकडे जे लोक आता पंधरा वीस दिवसापासून किंवा दोन महिन्यापासून तीन महिन्यापूर्वीपासून जे तयारी करतात ते एकदम फुल कॉन्फिडंट आहे की आम्ही कोणत्या घटकामध्ये मार्क मिळवू शकतो, घटक कोणते कोणते महत्वाचे आहेत, कारण घटक वाईज आपण शिकलेलं आहे. पण आता इथून पुढे मी शिकवणार आहे सर्व गोष्टी ऍडव्हान्स मध्ये, म्हणजे बेसिक लेवल पण क्लिअर आणि ऍडव्हान्स पण क्लिअर झालेलं असणार आहे आपल्याकडे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी करण्यासाठी तुमच्याकडे पंचेचाळीस दिवस आहेत, म्हणजेच पंचेचाळीस गुणिले तीन विचार घ्या. अशा पद्धतीने आपल्याला तीन पाच पंधराला पाच बारा एक तेरा एकशे पस्तीस पर्यंत टार्गेट गाठायचं आहे. मग तुम्हाला अभियोग्यतेमध्ये काय मार्क, किती मार्क मिळवायचे कोणत्या विषयामध्ये, किंवा बुद्धिमत्तेमधले कोणते घटक सोडून द्यायचे व कोणत्या घटकावर जास्त भर द्यायची, हेच यापुढे शिकवलं जाणार आहे. आणि आपल्याला कसे मार्क कलेक्ट करायचे याकडे लक्ष दिलं जाणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आगामी काळामध्ये तुम्हाला एक सहा तास तरी अभ्यास करावा लागणार आहे दिवसभरात. म्हणजे सुरुवात जर असेल तर सहा तास, आणि ज्यांचे स्कोअर वाढत चालले वाढवत राहा. अजून अजून नवीन नवीन गोष्टी शिका, नवनवीन गोष्टी, वेनाकृत्या कसे प्रश्न विचारले, ट्रिक्स काय लावता येईल, कमी वेळेमध्ये प्रश्न कसा सोडवता येईल, एखादा प्रश्न अडला तर तो सोडून कसा द्यायचा, या सर्व गोष्टी, बाय ऑप्शन कसं जायचं, कोणत्या गोष्टीवर जास्त भर द्यायचा, रिझनिंग मध्ये आपल्याला मार्क किती मिळवता येईल, असा सर्व चार्ट. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कॅल्क्युलेशनची गरज आहे. कॅल्क्युलेशन खूप आपलं महत्वाचं आहे, लक्षात घ्या. रिझनिंग आहे ऐंशी मार्काला, यातले मग ऐंशी पैकी तुमचे वीस प्रश्न हे अवघडच असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे यातून मार्क आपल्याला साधारण साठ प्लस कसे येतील याकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. अवघडच म्हणजे मोठे मोठे प्रश्न वगैरे वगैरे सर्व आधीच बाकी निर्माण करायचे आपल्याला, प्रश्न अवघड असणार आहे, यातले आपल्याला साठ प्लस राहण्याचा प्रयत्न करायचे. साठ मार्क कोणत्या घटकातून घेणं आवश्यक आहे याच्यावर भर द्यायचे. आता मी तुम्हाला एक सांगतो, लयबद्धता, सांकेतिक भाषा, नंबर सिरीज, आकृत्या मापन, आकृती निरीक्षण, त्यानंतर तुम्हाला वेन आकृत्या, घड्याळ, कालमापन, बैठक व्यवस्था, या घटकावरला एकही क्वेश्चन आपल्या हातातून जाऊ द्यायचा नाही.
मग जाणार काय जाणार काय मोठे अरेंजमेंट असणारे क्वेश्चन असतात, पुन्हा किंवा जम्बलिंग असणारे क्वेश्चन असतात, पझल टाईप क्वेश्चन असतात. हे जर तुमच्या हातातून गेले तर काही हरकत नाही, पण तुमचा आकृती निरीक्षणामधला क्वेश्चन अजिबात गेला नाही पाहिजे. त्यानंतर नंबर सिरीज मधले मिसिंग नंबर असणारे क्वेश्चन अजिबात गेला नाही पाहिजे, किंवा ऍड्रेस चेंजिंग मधला क्वेश्चन अजिबात गेला नाही पाहिजे. म्हणजे वर दिलेला ऍड्रेस आणि खालील पैकी ऍड्रेस कोणता बरोबर आहे असं विचारलं जातं आणि ऍड्रेस मध्ये बारीकशी चूक असते, कुठंतरी कॅपिटल, कुठेतरी रॉंग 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 अल्फाबेट असतं, कुठेतरी नंबर व्यवस्थित नसतो, त्यापैकी योग्य ओळखायचं असतं. चार ऑप्शन असतात, त्या चार ऑप्शन पैकी आपल्याला एक शोधणं आवश्यक असतं. म्हणजे या रिझनिंग मध्ये तुम्हाला थांबायचे साठ प्लस. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं मराठी वाचलंच नाही आतापर्यंत, इंग्रजी वाचलंच नाही, त्यांनी काय करायचं, याच्यावर शब्दसंग्रहावर काम करायचे. आणि आपण काय केले, जे टॉपिक आपल्याला वारंवार विचारतात, प्रयोग असेल, समास असेल, संधी असेल, त्यानंतर वर्णमाला असेल, त्यानंतर शब्द विग्रह असेल, शब्द एक अनेक शब्दासाठी एक शब्द असेल, विराम चिन्ह असतील, वाक्य शुद्ध करणे, उतार्यावर प्रश्न, याच्यावर आपण भर देतोय इंग्रजी आणि मराठी या विषयासाठी. लक्षात घ्या. राहिला बालमानसशास्त्रामध्ये सर्वात सोपा विषय आणि याच्यात जास्त मार्क मिळवता येतात. कल आवड समायोजनाचे एवढे सोपे प्रश्न असतात जे की कुठल्या पुस्तकात न वाचता आपल्या निर्णय क्षमतेवर किंवा उपायोजन उपायोजनात्मक क्षमतेवर आपल्याला त्याचं काय करता येतं, त्याचं उत्तर काढता येतं. असे तुमचे वीस प्रश्न याच्यावर असतात. राहतात दहा प्रश्न, दहा पैकी पाच प्रश्न हे जर विचारात घेतले शास्त्रज्ञ किंवा इतर शोध शोध शोधावर विचारले जातात आणि पाच प्रश्न हे तुमचे प्रॉपरली मानसशास्त्राच्या विद्यार्थ्यावर होणाऱ्या परिणामावर विचारले जातात. म्हणजे आपलं हे गणित ठरलेलं असतं. या तीस पैकी कोणत्याही विद्यार्थ्यांनी साधारण पंचवीस प्लस मार्क कसे येतील याकडे लक्ष असलं पाहिजे. हे साठ, हे पंचवीस आणि याच्यामध्ये आपल्याला दहा दहाच मार्क मिळवायचे, हे वीस इथं फिक्स करा. आपला इथेच एकशे पाच स्कोर होतोय. राहतो काय रे विषय? मॅथ. महत्वाचे टॉपिक शिका एकदम ट्रिकच्या माध्यमातून. या नऊशे नव्याण्णव मध्ये मी स्वतः शिकवायला आहे, माझे अनेक व्हिडिओ आहेत, अनेक व्हिडिओ लाईव्ह सेशन सुद्धा घेतलेलो आहे मी, तुम्ही पाहू शकता. मॅथ मध्ये माझा विद्यार्थी अजिबात वीस मार्काच्या खाली अजिबात राहणार नाही. आणि हे जी एस जी के यातले निम्मेच पकडा मित्रांनो, आपला एकशे पस्तीस क्रॉस स्कोर होणार. पाच आणि पाच दहाला शून्य म्हणजे एकशे चाळीस झाला मित्रांनो, लक्षात घ्या. तीन चार पाच सहा सात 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 तेरा, म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, तर तेरा आणि चौदा एकशे चाळीस स्कोर तुमचा इथे कसाही होतो. आलं लक्षात? कसाही व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं. सहा दोन आठ दोन आठ आणि चार बारा आणि तेरा आणि आठशे एक चौदा, एकशे चाळीस स्कोर तुम्हाला मिळवायचा आहे आणि याचं टार्गेट ठेवायचं आहे. इथून पुढे अभ्यास करणारे याच्यावर जास्त भर द्यायचे. मी कोणत्या विषयात किती मार्क मिळवू शकतो याचा एक चार्ट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
आणि शेवटी जाताना सांगतो, जाहिरातीला जर लेट झालाच तर परीक्षा पंधरा ते वीस दिवसांनी जानेवारी महिन्यामध्येच पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण महाज्योतीने काढलेली जी योजना आहे तिचा सुद्धा कालावधी त्यांनी चार महिने ठेवलेला आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीवर तुम्हाला व्यवस्थितरित्या भर देणं गरजेचं आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.